नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अहिर सुवर्णकार समाजातर्फे गुणवंत विद्यार्थी, शेती, सहकार, शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शरदचंद्र वानखेडे तसेच संजय सोनार व मनोहर विखनकर, संदीप अहिरराव, जगन्नाथ विस्पुते, पंडित दुसाने, प्रमोद रोजेकर व गजानन सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती.
अहिरराव यांच्या हस्ते यांचा सत्कार भूषण बाविस्कर करतील. वाळूज महानगरचे अध्यक्ष अहिरराव काका यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. भूषण बाविस्कर सत्कार करत आहे.
बघा समोर, समोर बघा सर, समोर एक सेकंड, समोर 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 बघा, समोर एक सेकंड, समोर बघा, समोर समोर बघा, समोर समोर कॅमेऱ्यात
सोनाली बिरारे यांचा सत्कार होतो या ठिकाणी, त्यांनी समोर यायचे.
बघा, समोर समोर बघा, समोर
बालाजी सत्कार या ठिकाणी होत आहे. भामदास शिरवाडकर समोर यायचे. सत्कार करावा, सत्कार करायचा आहे.
बघा समोर
महिला मंडळाच्या सचिव सोनाली बाविस्कर या माहीत आहे सत्कार.
सर, समोर बघा समोर.
संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. आजचा हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने आगळा वेगळा, त्याचं कारण आज गुरुपौर्णिमा पण आहे आणि सर्वप्रथम मंचावरील उपस्थित सर्व जनमान्य तथा उपस्थित सर्वजण माता भगिनी, विद्यार्थी मित्र आणि ज्यांचा सन्मान आज या ठिकाणी होणार आहे त्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आणि ज्यांना आम्ही गुरु म्हणून मानतो ते संत नरहरी महाराज प्रेरणास्थान राजा बीड जे असतील, संत नरहरी महाराजांच्या नावाचा जो जयघोष आहे या ठिकाणी आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी म्हणजे आम्ही पाच जण सुरुवातीला जय नरहरीचा हा नारा जो दिला हा आम्ही परभणी बीड म्हणून सुरुवात केली, त्याचे तीन साक्षीदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि जय नरहरी हा नारा आज पूर्ण भारतभर सुवर्णकारांची ओळख म्हणून गणला जातो, याचा मला खूप आनंद वाटतो. गुरुची महिमा गात असताना माझ्यासारख्या एका सामान्य मला डॉक्टर होण्याचं भाग्य मिळालं. डॉक्टर होता होता माझ्याकडे सतरा डिग्री किंवा क्वालिफिकेशन आलं आणि आज मी संत नरहरी महाराजांच्या कृपेने दोन हजार एक पासून वैद्यकीय महाविद्यालयाचा डीन म्हणून होतो आणि दोन हजार बावीस पासून माझ्याकडे कुलगुरू म्हणून एका विद्यापीठाचा, मोठ्या विद्यापीठाचा मध्य प्रदेशमध्ये कारभार आलेला आहे. आणि हे करत असताना माझ्याकडनं जी सेवा या ठिकाणी मी स्वतःला संस्थापक म्हणून घेणं मलाही आवडणार नाही, कारण थोरा मोठ्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण केलं जात नाही, पूर्णत्वास जात नाही. आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी नाशिकच्या हरिओम संस्थे केली. आज स्वतःला आम्ही सुद्धा युवक समजलं पाहिजे आणि युवक म्हणून कामाला धडाडीने काम केलं पाहिजे, असं मला ह्या तिघांना बघून तरी असं वाटतं की वयाची काही मर्यादा कामासाठी नाही. त्यामध्ये आमचे विस्पुते असतील, जगन्नाथ विस्पुते, आम्ही सोबतच एकोणीसशे ब्याऐंशी पासून सर्व मराठवाड्यातील अहिर सुवर्णकार समाजाच्या आणि खानदेश मध्ये पश्चिम महाराष्ट्र अनेक ठिकाणचे मान्यवर मला आता सुद्धा मला या ठिकाणी आवर्जून नाव घ्यावं लागेल. आमचे मित्र सुरेश काक या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सर्व समाज.
राजा बाजार ओबीसी मोर्चा मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव दहिवाळ आलेले आहे का इथं? शिवाजी दहिवाळ, विजय शांताराम दुसाने, संतोष उदावत आलेले का? संतोष उदावत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हर्षजी रणधीर,
बघा समोर.
हायकोर्टात वकील अनिल बागुल, एल एल बी आताच त्यांनी पास झालेले एल एल बी.
एक सेकंड समोर. हा, एक सेकंड समोर.
आशा राजेंद्र यादव
बघा समोर.
सत्कार करते.
बघा समोर.
यानंतर.
मी संदीप अहिरराव, अहिर सुवर्णकार समाजाचा पदाधिकारी आहे आणि हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे तर या कार्यक्रमाचे आयोजक श्री आदरणीय मनोहरजी विखनकर आणि आमची सर्व टीम, या टीमच्या सहकार्याने हा कार्यक्रम खूप सुंदररित्या पार पडला. सर्वांना सर्वात प्रथम जय नरहरी. आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज अहिर सुवर्णकार समाज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुवर्णशिल्प एन सिक्स या ठिकाणी आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गुणगौरव सोहळा हा हा स आयोजित केलेला होता. तर यावेळेस आम्हाला लाभलेले मान्यवर संदीपान भुमरे साहेब, शरदचंद्रजी वानखेडे, पंकजाताई मुंडे, तसेच भागवतजी कराड व अतुलजी सावे साहेब या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांची उपस्थिती होती. उपस्थिती असताना आपण आम्ही गेल्या दोन हजारपासून तर आज दोन हजार पंचवीस चोवीसपर्यंत समाजाच्या विविध कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व होत असतो. तसे आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो, गुणगौरव सोहळा असो, या वधूवर मेळावा असो, नरहरी महाराजच्या महाराजांची जयंती असो या पुण्यतिथी असो, तर ह्या सर्व कार्यक्रमाला आम्ही आवर्जून उपस्थिती असती आणि आपला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या ठिकाणी आम्ही जवळजवळ एक ऐंशी पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचे दहावी आणि बारावी यांचे सत्कार समारंभ केला या ठिकाणी. आणि
कितवा वर्ष आहे?
हे आमचं जवळजवळ आता पंचवीस सव्वीस वर्ष आहे, चोवीस पंचवीस वर्ष झालेत आम्हाला या कार्यक्रमाला.
आणि
आणि दरवर्षी आमचा कार्यक्रम नवीन नवीन उपक्रम चालूच असतात.
कुठून आलेली मुलं, जिल्हाभरातले कसे आले?
या ठिकाणी मुलं आमच्याकडे नाशिक आहे, पुणे आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले भरपूर विद्यार्थी आहेत आणि बाहेरगावून आलेले विद्यार्थी एक वीस ते पंचवीस विद्यार्थी बाहेरगावचे आहेत.
त्याच्यामध्ये मान्यवरांचा पण काही सत्कार असतो का?
हो, मान्यवरांचा आपण या ठिकाणी सत्कार समारंभ सत्कार केला समाजातर्फे आणि विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थी आलेले आहेत या ठिकाणी तर त्यांचा आपण सर्वांच्या याच्याने सत्कार केलेत.
कोण कोणाचं काही समाजभूषण असा काही पुरस्कार काही असा?
नाही, आमच्याकडे जे ज्येष्ठ मंडळी आहेत की त्यांनी समाजामध्ये समाजासाठी खूप योगदान दिलं आहे आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केला आहे. त्यामध्ये आम्ही जवळजवळ एक पंधरा जणांचा वरिष्ठांचा सत्कार झाला. त्यामध्ये आमच्याकडे लहान मुलांपासून तर वयोवृद्ध वृद्धांपर्यंत सर्वांचा आपण सत्कार समारंभ करत असतो.
अ, दरवर्षी हा अ, नरहरी महाराजाच्या याच्या जयंती दिवशी असतो, गुरुपौर्णिमेला असतो कार्यक्रम?
नाही, आम्ही नरहरी महाराजांच्या जयंतीनिमित्त आणि गुरुपौर्णिमा योगायोग आज गुरुपौर्णिमा आहे तर रविवार बघून सर्वांना सुट्टी असते, या अनुषंगाने आम्ही तो कार्यक्रम आयोजित केलेला होता.
सुवर्णकार समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज या ठिकाणी सुवर्ण शिल्प हे जे कार्यालय आहे सुवर्णकार समाजाचं, या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम समारंभ आयोजित करण्यात आला.
जेवणाची पेटी घेत असताना कृपया आपल्या खेळाडूंना विनंती आहे, गर्दी करू नका, व्यवस्थित घ्या.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून गणमान्य या ठिकाणी बोलवण्यात आले होते आणि त्यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला.
जेवणाचं चालू झालेलं आहे, गर्दी करू नका, लाईनीने घ्या, व्यवस्थित घ्या.
या कार्यक्रमाचे संयोजक पूर्ण अहिर सुवर्णकार समाज हा जरी असला तरी या व्यासपीठावर, विचारपीठावर आमच्याकडे सर्व समाजाचे सुवर्णकार समाजाच्या अठरा ब्रांचेस आहेत, याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
नंदिनी शरद सोनार, नंदिनी शरद सोनार.
गुणगौरव समारंभाच्या निमित्ताने आज गुरुपौर्णिमा असल्याने खरं पाहता गुरु गुरु गुरुजनांचा गौरव किंवा जे मुलं मेरिट.